एका भाषणात ते बोलता बोलता बोललं बघा त्याला म्या पाच सहा आमदाराला देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठवलं म्हणलं बाबा मला काय राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही आमचा आरक्षणाचा विषय ओबीसी आरक्षणाला तेवढं द्या त्याला जाऊन सांगा आणि जर ते तुमचंच ऐकत नसला मग माझ्याकडे डबल येऊ नका आमच्या आमदार पडले गाऊन सर्व सांगितलं ते गेले माझ्याकडे माघारी आले नाही दिवस झाले ते आलं आणि त्याच्या मतदारसंघात घेऊन भाषण करायला लागलं भाषणात म्हणते मनोज दादानी महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावा आरक्षण देणार नाही म्हणून मग तिकडे तिला पाहिलं होतं ना आणि तू म्हणतो त्याच्याकडून लिहून घ्यावा मला एक सांगा आपल्या गावचा सरपंच आहे सरपंच असल्यावर आपण खड्डे बुजायचं काम रस्ता करायचं काम सांगतो का पड्या सांगत सांगतो माझ्या सरपंचाला आणि <thase> मग सरकारलाच त्याला ते एवढं नाही त्याचे बरेच प्रश्न आहेत त्याचे बरेच प्रश्न येतात त्याच्या मतदारसंघात जाऊनच मी त्याच्या प्रश्नाचे उत्तर देतो हे केवळ सांगतो ना तुम्ही मराठा समाजाची मतं घेतलीत का ती जर म्हणले होय बाबा मी मराठा समाजाच्या मतावरती निवडून आलोय अरे मग त्याला लिहून तुम्ही आरक्षण द्या म्हणून कुणी आढळले तुम्हाला बरं उद्या दादा तुम्हाला बार्शीतल्या मराठ्यांनी काय विचारलंय दुसरं की माहितीच्या सरकारनं जर ओबीसीतनं आरक्षण देत नाहीत म्हणत्या तर महाविकास आघाडीला जाहीरनामा प्रसिद्ध करायला लावा ना उद्या आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना उद्या मराठा समाजाच्या जीवावरती आम्ही जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही ओबीसी आरक्षण देऊ जाहीरनामा जाहीर करायला हवा नाहीतर मुदत घ्या महिन्याच्यात आम्ही आरक्षण ओबीसी उद्या म्हणून ह्या आघाडी सरकारनं काय आघाडीच ना उद्या म्हणून ना जावा केंद्राकडे जावा अन कुठल्या मुख्यमंत्र्याच्या बसा म्हणजे शिंदेला मुख्यमंत्री पदावर घालून नेमकं कोणाला करायचंय महायुतीतनं तर मुख्यमंत्री शिंदे महाविकास आघाडीतनं म्हणणं कोण मुख्यमंत्री पद मागतय नेमकं कोणाला शिवाय देत आहे तुम्ही काय चाललंय नेमकं तरी विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला हो कशाला वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गबसत्यात सगळे मंत्री माजी मंत्री गबसत्यात असतात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर माता सांड असला बसला मुताला गेला ही पाशी आहे का तुमची अरे माझ्या आता इंजेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसच लेट आलो भेटायला आम्हाला संडास मध्ये बसला काय आशिया तर भाषा काय पद्धत आहे का शिकवायची ही चू तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायाने आपल्याला शिकवलंय का ह्या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही म्हणली माधवगावच्या सभेमध्ये त्या राजेंद्र दामदाराला असं असन त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण पुल माहीत आहे परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या बायकुरी आई बापाने काय केले तुम्हाला काय बोललेत का मी तरी काय बोललोय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याचे पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जातात असाल आणि तुम्ही म्हणता त्या माजलगावच्या सभेमध्ये हे त्या राजेराव राजेंद्र राऊतांच्या दाराचा आगाय कसा भागायला दादा पन साथी, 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 मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदू स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराणा इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा रावताच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रामाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून म्हणत नाही महायुती सरकार सरकारचं म्हणतो शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठ्याचे आहेत फडणवीस साहेब ब्राह्मणाच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असल हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या गरजुवन पोरांसाठी लढत आली मादारी ह्या प्रश्नाची जर उत्तर या महागाई विकास आघाडीला तुम्ही एक चुप्त माफ दिलं लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे गौरव मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघ आजी दादा कशी लिहून देत नाहीत ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानव तुम्ही आहेत राजकीय संन्यास राजा गौरवचा आज आहे आपला राजकारणाचा संबंध आहे मी जर नाही लिहून ना ना घेतलं तर या तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडून लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडून आणायची जबाबदारी माझी आज जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊ घरानं राजकारणापासून शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रमाणिक भले भरे दहावीस एकर जमीन राहिली तरी चालत आजची इस्टेट गेली तरी आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय म्हणू पाणी पिऊ आणि सगळ्या मधला मावळा तुम्ही ही भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले चौकात न फुला हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो जरा घेत आला हे फक्त लिहून आला त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजे भाऊ मी हे काम केलंय मी वाघ आहे मराठ्याचा या वाघाने काम केलंय तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाजेदारांकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बार्शी तशीच पत्रकार परिषद येतो राजेंद्रराव्याचा राजकीय करतो दादा हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार घरा नाही आणि खडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येल तर राजा राऊत म्हणतात मला काय परिणाम होईल महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे माझं पेरू नका नतमस्तक होऊन मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पांडे चौकामध्ये फशी घेईल अशा पद्धतीचं जाहीर हो अभिवाचन देतो आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रमाणिक मराठा म्हणून माझ्या दारा द्यायचं आणखीन पण पेळा भरवेल खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा व्हावा लागाल की राजा भाऊ चॅलेंज आहे कोण मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्ट्या राजा राऊत तुकडे व्हायच्या करायला व्हायच्या त्याचं भान मला पण राहणार नाही आणि सभा उदळणं बिदळणं माझं काम नाही इमानदारीनं या पाटील चौकात पन्नास लाख रुपये खर्च होऊन तुमची जर गेला सभा जाहीर केल्याची जबाबदारी राजा राजनावताची असेल आणि प्रत्येक घरातला बाया माणसा सहित अख्खा मराठा समाज भगवंताच्या ग्राउंड किंवा पाटील चौकात आणून उभा करण्याची जबाबदारी राजाबाबर होताची असेल सभेची तारीख सांगा त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्टे जे छत्रपतीच्या छायाची मावळेची जबाबदारी असेल संरक्षण करायची ह्याच्यात ही उत्तर दादा आणि इथनं पुढं तुम्ही उत्तर द्याच मग माझी दहावीस हजाराची सवा तुम्ही आहे तर नी आहे जमली जमा